Bigg Boss मराठीच्या घरात रुचिता जामदार आणि अनुश्री माने यांनी राकेश बापटवर विचित्र आरोप केल्याचं नुकताच प्रसारित झालेल्या भागात पाहायला मिळालं. यामुळे राकेश हा प्रचंड दुखावला गेला आहे. इतकेच नव्हे तर घरातील अन्य सदस्यांनी सुद्धा अनुश्रीची चांगलीच कान उघडणी केली. या पाठोपाठ आता राकेशच्या बहिणीने सुद्धा त्याच्यासाठी पोस्ट शेअर करत आपलं स्पष्ट मत मांडलं आहे. राकेशची बहीण शीतल बापट यांनी इंस्टाग्राम स्टोरी शेअर करत लिहिलं आहे, ह्युमन कार्ड खेळण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. अनेक महिला अशा प्रकारे याचा गैरवापर करतात आणि ज्या स्त्रियांना खरंच मदतीची आवश्यकता आहे त्यांना योग्य वेळी मदत मिळत नाही. यामुळे या समाजात महिलांबद्दल चुकीची धारणा निर्माण होते. स्ट्रॉंग महिला कधीच असं वागत नाहीत. माझा भाऊ राकेश बापटवर माझा पूर्ण विश्वास आहे. तो या बाबतीत कधीच चूक करणार नाही. मला याची पूर्ण खात्री आहे. त्याला गेल्या दोन दिवसात जो काही पाठिंबा मिळालाय हे पाहून मला खरंच खूप आनंद झाला आहे. अशी पोस्ट राकेशची बहीण शीतल बापट यांनी शेअर केली आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.